अमाय इले काय झालं गड्या? आ इकडे येऊन बसली आहे रोडवर, अन बसली तर बसली रोडाच्या मधातच बसली आहे. येणारे जाणारे गाडीवाले ठोकन नाही का इले? पण झालं काय इले? कधी तर येऊन बसत नाही इकडे, अन आज कशी काय येऊन बसली आहे इकडे? अन उगी मुगीच बसली आहे, अन बसली तर बसली रोडाच्या मधातच बसली आहे. काहीतरी झालं असन, मला तर वाटते झगडाच झाला असन ना नवरा बायकोचा. होऊ शकते सुनीलनं काही म्हटलं असन, आता आईचा पाय लचकलाय तर कर तू आईचं, असं काही झालं असन बाई भांडण गिंडण, म्हणूनच रागा रागानं आली असन अन बसली असन रोडवर, असंही होऊ शकते. विचारू काय तिले? हा काऊन बसली तिथं विचारूनच पाहतो. रुपा, अ बाई रुपा. काय झालं मावशी? <laughs> अमाय बाई तू तर हसून राहिली हो, मला वाटलं रागानच बसली आहे का इथं रोडवर. <laughs> काऊन मावशी, काऊन असं वाटलं मी रागानं बसले बा म्हणून? अव तू कधी येत नाही ना इकडे, आणि कधी अशी बसली नाही राहत रोडवर, म्हणून म्हटलं काही झगडा वगडा झाला काय बा तुमच्या दोघाचा, म्हणूनच आली असन बा रागा रागाने इकडे, असं वाटलं मले. नाही नाही मावशी, झगडा वगडा नाही झाला आमचा, मी आईची वाट पाहून राहिली, आई येऊन राहिली ना आज घरी. अम्माय काय बोलतो, खरंच खरंच येऊन राहिली का तुझी आई? <laughs> हो ना मावशी, खरंच येऊन राहिली आई, बसली नाही ऑटोत, म्हणूनच तर मी ऑटोची वाट पाहून राहिली, कधी येते ऑटो कधी येते ऑटो. इथं बसली म्हणजे डायरेक्ट ऑटो दिसते ना बस स्टँड वरचा, जसा ऑटो आला तशी धावत नाही जाईन काय मी माझ्या आईला आणाले, म्हणून येऊन बसली मी इथं. असं असं आई घरी येऊन राहिली त्याची खुशी होय ना इथे येऊन बसली तू. हो ना मावशी, लय दिवस झाले ना आई आली नाही घरी, मी जात राहतो पण ती आलीच नाही, आज येऊन राहिली आई तर लय खुश आहे मी. हाव काय, पण मी काय म्हणतो रुपा, आज तू यायले कोणी कोण दिवस उगवला? आ पश्चिमेकडून तर दिवस नाही उगवला, आ तशी येत नाही जात नाही, आणि आजच कशी काय येऊन राहिली? मावशी आता तुले तर माहीतच आहे, माईच्या बुडीचा पाय लचकला तर ताईले फोन लावला आणि सांगितलं मी, आई म्हटलं राणीच्या आधीचा पाय लचकलाय तर ये म्हटलं पावाले, नाही तर म्हणून म्हटलं का पाय बा माई इनबाईन मले पाहाले बी नाही आली, माया पाय लचकला तर म्हणणार नाही काय माईची बुडी मग हाय कशी बोलाले ते, म्हणून म्हटलं ये तू पावाले. असं असं इनबाईले पाहायला येऊन राहिली नाही म्हणूनच तर म्हणून राहिली मी का आज कुणी कोण नंदाबाईले दिवस उगवला. चांगला आहे ना येऊन राहिली तर या लागन मग तू यायच्या भेटीले. हो मावशी, ये ना घरी भेटाले. हो हो रुपा, आता येणार नाही काय भेटाले मी? आ, येईनच मी तू यायच्या भेटीले, आता किती दिवसाबाद येऊन राहिली ते तर येणार नाही काय? येईन ना, राहीन असन ना मग. आ दोन चार दिवस आहे ना आता घरी. नाही मावशी, दोन चार दिवस नाही, फक्त दोन दिवसासाठी आली आहे. आज माया घरी मुक्काम आहे आणि उद्या पवनच्या घरी मुक्काम आहे आणि परवाच्या दिवशी चालली मग गावाले.
काय व एवढ्या लवकर हाकलतं तू आईले? आ दोन दिवसातच रवाना करतं काय? आता लय दिवसाबाद येऊन राहिली तर ठेव ना मस्त आठ पंधरा दिवस. आ मस्त खाऊ पिऊ घाल, आ मस्त कुठं घुमाले घेऊन जाय अन मग पाठवजो तू आईले. आ दोन दिवसातच हाकलून राहिली. तशी तर येत नाही तू आई. आता लय दिवसाबाद येऊन राहिली तर ठेव मस्त दहा बारा दिवस ठेव अन मग पाठवजो. आ तिथे जाऊन काय करणार, भाकरी थोपणार अन खाणं आहे. मावशी बरोबर आहे, पण आईच येऊन राहिली ना एकटी, बाबा नाही येऊन राहिले त्याच्यानं. मग तिकडे बाबाचा वाका होते ना, आ भाकरीचा वाका होते, मग बाबा बोलते आईले तू चालली गेली न मला इथं ठेवलं, न मग माझ्या स्वयंपाकाचा वाका होते न जेवणाचा वाका होते, मग बाबा चिडचिड लावते आईच्या मांग. त्याच्यानं आई म्हणे मी जास्त दिवस काही राहणार नाही म्हणे, एक दोन दिवस राहीन आणि येऊन जाईन म्हणे वापस. अव तर दोघालाही बोलावाले पाहिजे ना. आ मस्त दोघालाही बोलावती, फक्त आईलेच बोलावलं तू ना. आ लय दिवस झाले तुया बाबालाही नाही पाहिलं. <laughs> मावशी बाबालाही बोलावलं पण बाबा याले तयारच नाही ना. म्हणते आम्ही दोघे जण येऊन जाईन म्हणते, तिकडे गाई ढोराचा वाका होते, कोण सोडन म्हणते, कोण बांधन म्हणते, आ मग गाईचं सेनवेन टाकाचं राहते, आ तिकडे पा लागते म्हणते घर, आ म्हणून म्हणते मी काही येत नाही, आता आईला पाठवतो म्हणे आणि पुढच्या वेळेस मी येईन असे म्हणत होते बाबा. हो हो त्याचे बरोबर आहे ना. आता दोघच जण आहे घरी तर कोणाच्या भरोशावर घर सोडून येईन मग इकडे नाही? हो ना मावशी, तिकडे पाहा लागते, त्याच्यानं बाबा काही आले नाही, येईन म्हणे मी पुढच्या वेळेस. रुपा आला बाई ऑटो, जाय आता पटकन धावत, आली असन तुझी आई. माहित नाही ना मावशी आता आई ह्या ऑटोत आली का नाही आली, आता जाऊन पाहा लागन. हो हो जाऊन पाय मग. पाय बरं आई येते म्हणून किती खुश आहे रुपा. हा आईची वाट पाहत इथं येऊन बसली, आई येते आई येते, आणि आता ऑटो आला तर धावतच गेली पावाले. खरं आहे पण आई बाबा येते तर लय चांगलं वाटते, मी बी लय खुश होतो आई बाबा आले म्हणजे. तिची खुशी तिच्या तोंडावर दिसून राहिली, एकदम हसरा चेहरा, एकदम आनंदित हाय असते. चांगलाय. अमाय बाई पाय इकडे मी ह्या पोराले पावाले आली होती आणि इथं रुपा दिसली तर रुपा संगच गोष्टीत लागली. चाल गड्या याले पाहतो कोणीकडे काय खेळून राहिला तर. प्रिया इकडे गण्या दिसला काय खेळताना?
नाही शांताजी, गण्या नाही दिसला इकडे. लय वेळपासून आम्ही तर इथंच खेळून राहिलो, पण इकडे दिसला नाही तो. इकडे आलाच नाही ना. तिकडे जाऊन पहा शांताजी, वडाच्या झाडापाशी तिकडे खेळत राहते तो चंदू संग. मला तर वाटते तिकडेच असन, जाऊन पहा तिकडे.
बरं बरं ठीक आहे, जाऊन पाहतो जाऊन पाहतो. काय हो माय या पोराच्या पायी तर पिसाळून गेली मी. दिवस निघाला का कुठं गेला गण्या आणि कुठं गेला गण्या, नाव त्याला शाळेत जावाची काळजी नाही राहत. आता कुठं खेळून राहिला ना काय नाही, इकडे पा तिकडे पा, गावभरच ढुंडा लागते त्याले. गण्या अ गण्या.
गण्या, अ गण्या, काय माहित कुठं खेळून राहिला ना. नाव एका ठिकाणी नाही खेळत, कधी तिथं खेलन तर कधी ते तिथं खेलन, नाव एका ठिकाणी नाही खेळत. मला तर वाटते तिथंच असन तो, बरोबर म्हणून राहिले ह्या पोरी. वडाच्या झाडापाशीच जाऊन पाहतो, तिकडे जाते न तो कुदाडाले. चल बाप्पा जातो पटकन, शाळेत जाताय टाइम होऊन राहिला. अम्माय बाई पाय इकडे येऊन बसला तो दीड शाळेनं. आ नाव त्याला शाळेत जावाची काळजी नाही. अ गण्या, अंग पाय नाही धुवा लागत काय? आ का शाळेला सुट्टी आहे? अम्माय बाई, रुपा किती वेळची इथंच बसली आहे, आलीच नाही वाटते तिची आई. बाई रुपा आलीच नाही काय तुझी आई? नाही ना मावशी, आलीच तर नाही. मी म्हटलं ह्या ऑटोत आली असं म्हणून धावतच आली पावाले, पण ह्याही ऑटोत नाही आली ना. कोणत्या ऑटोने येऊन राहिली तर काय माहित. हा येतच असन हो, रस्त्यानं गी असन ना. फोन काऊन नाही केला तर मग फोन करून पाय ना कुठपर्यंत पोचली का निघाली का निघाची आहे. आ आता ऑटोत येतो म्हटलं तर याचा अर्थ असा आहे काय का घरून निघालीस बा म्हणून? हा एकदा फोन लाव आणि विचार आई म्हणा तो घरून निघाली का निघाची आहे. हो ना मावशी, मी पाय बरं आता दोन घंटे झाले असन वाट पाहून राहिली मी, आई येते आई येते, मग आणि तिथं बसली मी. हा रोडवर घंटाभर तर तिथंच बसली मी. हा आणि आता इथं येऊन बसली मी, पण आई येऊनच नाही राहिली. अव तर फोन लावून विचार ना, कायच्यान येऊन राहिली आई म्हणा तू, एसटीने येऊन राहिली का ऑटोने येऊन राहिली विचारून घे. हो मावशी, तशीच करतो मी आता, फोन लावतो आणि विचारून घेतो आईले, नाही तर मग गणी असं वाटते आला का ऑटो, हा ऑटोचा आवाज आला कसं वाटते आलीच बाई आलीच बाई, पण मग ऑटोत पाहत आई येतच नाही, मग अजून नाराज होऊन जातो मी. आता तशीच करतो, फोनच लावतो आईले. हो हो लाव ना मग.
हॅलो, हा बाई रुपा बोल.
काय आई बोल म्हणत, निघाली का नाही निघाली तू घरून? आ आणि मी तर वाटच पाहून राहिली तुझी आई येते आई येते, कोणत्या ऑटोने येऊन राहिली तू?
<laughs> अव तर ॲटोनं येतो म्हटलं तर काय सकाळपासूनच येऊन बसली काय तू मग बस स्टँडवर?
नाही तर काय मग आई, मी दोन घंट्यापासून वाट पाहून राहिली, ऑटो आल्याबरोबर असं वाटते का आली काय तू, म्हणून मी धावत येतो पावाले आणि तू येतच नाही.
<laughs> अव येऊन राहिली मी, येऊन राहिली, आता पोचतो मी, पंधरा मिनिटानं पोचतो, ॲटोतच आहे.
हा काय खरंच पंधरा मिनिटात पोहोचून जाशील काय?
हो हो, दहा पंधरा मिनिटात पोचतो मी, जास्त टाइम नाही लावत. तू या गावाच्याच रस्त्यानं आहे ना आता.
असं असं ये मग, इथंच आहे आई मी वडाच्या झाडाखाली.
बरं बरं ठीक आहे ना, तिथंच उतरतो मी वडाच्या झाडाखाली.
बरं बरं ये मग, ठीक आहे मग आई, ठेवतो फोन.
हो हो ठीक आहे, ठेव बाई ठेव.
काय म्हणते रुपा तू आई?
आई का येऊन राहिली ना, ऑटोतच येऊन राहिली, पंधरा मिनिटांना पोचते आता आई.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे मग. पाय बरं, बिनफालतू तू वाट पाहून राहिली दोन घंट्यापासून, फोन लावून विचारून घ्या लागते चांगल्यानं.
मावशी बरोबर तर म्हणून राहिली तू, पण अं, सुचलंच नाही म्हणले का आईले फोन लावा म्हणून. मी त्याच खुशीत राहिली, आई येते आई येते, ऑटोने येऊन राहिली ऑटोने येऊन राहिली, चालली धावत पावाले.
<laughs> काय हो तू बी.
मावशी मग काय करू आता, लय दिवसाबाद आई येऊन राहिली तर मग आईची खुशी.
चाल बाप्पा, इकडे गण्याले पावाले आली होती मी, नेतो त्याले घरी, अंग पाय धुवायला लावतो आणि पाठवतो त्याले शाळेत.
हो हो, इथंच तर खेळून राहिला तो.
हो हो, त्यालेच पाहा लागते ना गावभर. चाल मग येतो.
हो हो मावशी ये मग.
गण्या झालंच नाही काय खेळून? हा अजून राहिलं बाकी खेळाचं? चाल ना घरी, अंग पाय धुईन, हा शाळेत नाही जावं लागत काय आज?
येतो ना आजी, येतो ना मी घरी. जाय ना तू, तू जाय, तुझ्याच मागं येतो मी.
नाही नाही, ते मले नको सांगू, तू जाय ना मी येतो, माहित आहे मले तू किती येऊन राहिला ना. चाल उतर बरं, लवकर खाली उतर. अन होय ऐकायला आलं काय तुले? होय म्हटलं ना घराच्या रस्त्यानं, हा ऐकायला नाही येत काय?
बरं चाल. आजी पाणी तपलाय काय तर अंग धुवाले?
तपलाय काय म्हणजे तुझ्यासाठी काय सकाळपासून पाणीच तपून ठेवन काय? तपलाय ना पाणी, चाल ना आंघोळ कर. हा इकडे तिकडे गावात घुमत राहतं. चाल मग आंघोळ कर, जेवण कर आणि शाळेत जाय.
हा चाल. शांते.
बोला ना काय म्हणता आता? हा काय राहिलं आता तुमचं?
हं, काही नाही म्हण, दोन रुपये पाहिजे होते मले. कठीण करायला जातो म्हटलं, दीड एकशे रुपयाचं पेट्रोल टाकत आणि पन्नास एक रुपये कठीणचे घेते, तर दे म्हटलं दोन रुपये.
अमाय दोन अक्षर रुपये दे म्हणता तर माझ्याजवळ काय पैशाचं झाड आहे काय तुम्हाला दोन अक्षर रुपये देईन मी?
काहून आहे नाही काय तुझ्याजवळ पैसे? काल गेली होती ना तू गावात तीळ विकाले, हा तर कालचे पैसे असन ना तिळाचे.
असं असं, तर कालचे पैसे पाहिजे नाही तुम्हाला? तीळ विकायला गेली होती तर म्हणजे दोन पैसे बी माझ्याजवळ नाही पाहिजे काय? आ दहा वीस रुपये राहीन तर ते तुमच्या डोळ्यात खुपते काय?
नाही तसं नाही आहे, देत नाही काय मी तुझ्याजवळ पैसे? हा ठेवतोच ना पाच सहाशे रुपये खर्चा पाण्याले, पण आता सध्या जवळ काहीच नाही आहे माझ्याजवळ, म्हणून म्हटलं दे दोन रुपये तुझ्याजवळचे, देऊन देईन ना मग वापस. हा घेऊन घेजो बाजाराच्या दिवशी.
राहू द्या राहू द्या, कितीक ना काय वेळा घेतले माझ्याजवळून पैसे. हा बाजाराच्या दिवशी देतो न बाजाराच्या दिवशी देतो, बाजार चाललाही जाते तरी तुमचा बाजार येतच नाही.
ह्या वेळेस खरंच देईन ना पैसे. हा दे ना मग दोनशे रुपये दे बरं.
अव खरंच नाही आहे ना माझ्याजवळ पैसे. हा शंभर एक रुपये असन माझ्याजवळ तर तेही नाही राहू देत काय मग आता?
काय बोलतो शांती, फक्त शंभर रुपये असन? हा गावात तीळ विकायला गेली होती तर फक्त काय शंभर रुपयाचाच विकून आली काय तू?
नाही हो, शंभर रुपयाचंच विकून येईन काय? आता गावात गेली तर सगळे जण काय नगदीच घेते काय? कोणाजवळ पैसे राहते नाही राहत, हा तर कोणी उधारी घेते.
जास्तीत जास्त उधारीवरच काम आहे ना, म्हणून म्हटलं माझ्याजवळ काही पैसे नाही आहे.
ह तिच्यात खोटी बोलून राहिली न तू, माहित आहे मले खोटी बोलून राहिली. हा शंभरच रुपये आहे म्हणतं.
अव पाच सहाशे रुपये झाले होते तर शंभर रुपये सकाळीच दिले प्रकाशले, त्याले काम होतं तर. आता फक्त शंभर रुपये आहे तर शंभर रुपये पाहिजे नाही काय जवळ? हा लेकराले कधी चॉकलेट पाहिजे, बिस्किट पाहिजे, तर तेवढे पैसे तर ठेवाच लागते ना.
असं असं आहे काय? बरं ठीक आहे मग राहू दे.
असं ठीक आहे काय म्हणजे मी काय पैसे लपवतो काय तुमच्या जवळून? काहीतरी बोलता.
नाही नाही पैसे लपवायची गोष्ट नाही, मी म्हटलं असं तुझ्याजवळ तर तुझ्याच जवळचे घेऊन घेतो म्हटलं दोनशे रुपये. आता मला बँकेत जा लागेल ना मग पैसे काढायले, त्याच्यानं होय.
असं काय तर बाजाराच्या दिवशी पैसे काढा आ, आणि आता वावरात मजूर होता तर त्याला तर पैसे द्याच लागन. हा तर मग आजच काऊन नाही काढून घेत? काढून घ्या ना, उद्या देऊन द्या. उद्या दिन ना परवा दिन काले ठेवता?
अरे होले काले शांते, मजुराचे पैसे द्या लागेल ना.
काय द्या लागन म्हणता म्हणजे काय द्या नाही लागत काय? हा फुकट काम करते काय आपल्या वावरात कोणी? जा ना मग, हा आज चालले जा, काय म्हणते तुम्हाला कठीण वठीण करायचे आहे ते करून घे जा आणि पैसे काढून घेऊन या.
बरं ठीक आहे, तसाच करतो मग मी. नाही तीन एक हजार रुपये काढून घेतो.
तीन हजारात काय करान तुम्ही? हा आता संक्रांतचा सण आहे तर तीन हजारात काय होईल? हा आणि मजुराचे पैसे द्यायचे आहे. पाच हजार काढून घेऊन या मग काय सतरा वेळा जात बसन काय? हजार रुपये काढाले आणि पाचशे रुपये काढाले, पाच हजार घेऊन या, शिल्लक राहिले पैसे तर कुठं वाया नाही जात.
राहू दे ना शांते, एवढे मोठे कायले पैसे काढायला लावतं? तीन हजारात होऊन जाते आणि बाकीचे पैसे तर आहेच मग तिळाचे. आ तिळाचे पैसे भेटणार नाही काय?
नाही हो, एवढ्या लवकर भेटून काय पैसे? आता त्याच्याजवळ पैसे नाही आहे म्हणून त्यानं उधारीवर घेतलं. हा उधारीवर काम आहे ना, देईन ते आठ पंधरा दिवसानं. संक्रांत झाल्यावर देतो म्हणे कोणी कोणी. मग आता तुम्हीच सांगा काय आता मागायला जाईन काय त्याच्या घरी? एकदा सांगितलं त्यानं संक्रांत झाल्यावर देतो म्हणून, तर तेव्हाच मागन ना मग संक्रांत झाल्यावर. काजच चालली जाऊ त्याले मागाले.
बरं ठीक आहे, संक्रांत झाल्यावर म्हणतो तर मग संक्रांत झाल्यावरच मागजो.
घेऊन या तुम्ही चुपचाप पाच हजार रुपये काढून घेऊन या.
बरं बरं ठीक आहे, येतो मग मी.
हो हो.
काय म्हणत होती हो तू मोबाईलवर?
काही नाही आई, लय वेळची वाट पाहून राहिली होती मी, कोणत्या ऑटोने येतं कोणत्या ऑटोने येतं. ऑटो आला म्हणजे मी धावतच येत होती ना तुले पावाले. आली आई आली आई, मग येऊन पाहतो तर ऑटोत तू दिसतच नाही होती मले.
अव तर घरून निघाले थोडासा उशीरच झाला. आता घरचे सगळे कामं केले, हा भांडे घासघूस करून आले, कपडे धुईधाय करून आले, हा आणि संध्याकाळचा स्वयंपाकही बनवून ठेवला तुझ्या बाबासाठी, त्याच्यानं उशीर झाला मले, नाही तर मगानीच येत होती.
हा काय नानी?
आज शाळेत नाही गेली बाई?
नाही नानी, आज नाही जात मी शाळेत, आता घरीच राहीन मी, तू आली तर.
<laughs> काय व रुपा, शाळेत नाही पाठवत काय आज इले?
अ, राहू दे, नाही आता नाही जात म्हणते तर राहू देत. आता तुला दिवसाबाद आली तर तिची इच्छा नाही होऊन राहिली शाळेत जावाची.
असं असं तर बरं मग नको पाठवू आता एक दोन दिवस शाळेत.
अं, पवन नाही आला घेवाले?
अं, नाही आई, तो नाही आला, कामाला गेला ना. मी म्हटलं तू काले रोज पाडतो म्हटलं, मी हाय म्हटलं घरीच, मी घरी घेऊन जाईन, तू जाय म्हटलं कामाले.
हो हो, बरं केलं ना पाठवून दिलं त्याले कामाले, तर बिनफालतू रोज पडला असता नाही.
अं, हो नाही, आता मला राहा लागून राहिलं राणीच्या आजीच्या यानं.
हो हो, आता तुले तर रास लागन बाई. आता तुझी सासू आहे, तुले तर सेवा करणंच आहे. हा, जोपर्यंत आहे तोपर्यंत सेवा करून घे.
करतो ना आई, बोलतोय न करतोय, काय करू मग आता? आ कुठं टाकू तिले? बरं चाल ना मग आई घरी. आ इथंच बोलतो काय, घरी चाल.
हो हो, चाल ना. अन ह्या कोण होय, मंदाचं पोरग होय काय?
हो नानी.
लय मोठा झाला रे तू.
हो ना नानी, लय मोठा झालो मी आता.
<laughs> हा काय, चाल मग घरी. हा, संत्र वंत्र आणले, घेऊन जा जा.
हो नानी, घेऊन जाईन मी संत्र.
काय बोलतो, संत्रे घेऊन आली?
हो हो, आता मी म्हटलं चाललीस तर घेऊन जातो म्हटलं थोडं थोडं तुझ्यासाठी खावाचं.
असं असं म्हणूनच दोन दिवसासाठी आली आणि एवढं मोठं सामान आणलं नाही?
त्याच्यात काय पूर्ण तुझ्यासाठी सामान आहे, घरी तर चालतं. अन पाहिजो मग काय काय आणलं तर.
काय आई, काय लय बोझं आणायला पाहिजे होतं?
अमाय, आता एवढ्या दिवसाबाद आली तर नाव नवारीचं घेऊन नाही येऊ काय तुझ्यासाठी? हा, सगळ्या जणी आपापल्या पोरीसाठी नाव नवारीचं घेऊन जाते. आता जे जे होतं आपल्या घरी ते ते घेऊन आली मी थोडं थोडं.
हा काय, बरं ठीक आहे, चाल मग घरी.
हो हो.
हो ना, मग सामान पकडतो मी, बॅग आणतो.
बरं बरं, चाल मग, तिकडे तुझी सासू बी वाट पाहत असन ना.
हो आई, तिकडे वाट पाहत असन ना. तसं तर म्हणा प्याचं पाणी गिनी जवळच ठेवलं होतं, <laughs> पण बाहेर जावत असन तर बोलन मले नाही.
नाही तर काय मग, चाल मग आता पटकन घरी.
हो हो, चला मग मित्रांनो, आज आई आली तर मी लई खुश आहे बा. चला मग आता आम्ही घरी जातो आणि सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून, आणि माझी आई कशी वाटली तुम्हाला तेही सांगा कमेंटमध्ये. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओत. धन्यवाद,
बाय बाय.